तो चला, Varun Sardesai, Varun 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 Sardesai बोला, तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, हा जो शालार्थ आयडीचा विषय आहे, आज जरी हा मुंबईचा विषय आला असला तरी असा शालार्थ फेक आयडीचा विषय आणि त्याच्या माध्यमातून खोटी भरती ही नागपूरमध्ये झाली आहे, ही भंडाऱ्यात झाली आहे.
हा
माझी शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की केवळ मुंबईचाच विषय चर्चेला आलाय, यापूर्वी एस I T नागपूरबद्दल स्थापन झाली आहे, भंडाऱ्याबद्दल स्थापन झाली आहे, हे तीनच जिल्ह्याचं बाहेर आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सर्व पक्षीय आमदार इकडे उभे आहेत. मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, E O W, Mumbai police, Maharashtra police या सगळ्यांचे एकत्रित पथक बनवा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये कुठे कुठे शालार्थ आयडीच्या मार्फत जर अशी खोटी भरती झाली आहे का?
चला ठीक आहे, चला मंत्री महोदय उत्तर द्या.
मला दोन, अजून दोन प्रश्न, अजून दोन प्रश्न, अजून दोन, अजून एक प्रश्न, एक प्रश्न
नाही नाही,
पूर्वीच
द्या.
मंत्री महोदय बोला.
राज्यव्यापी
हा
I S
थांबा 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 थांबा.
आज भाजपचे सन्माननीय आमदार आमच्या साहेबांनी सांगितलं की लक्षवेधी लागते म्हणून त्यांच्या घराचा पत्ता शोधायला दोन लोक फिरतात. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. शिक्षण मंत्री यावर केवळ कारवाई करून चालणार नाही. आज सभागृहामध्ये गृहराज्यमंत्री उपस्थित आहेत. माझी गृहराज्यमंत्र्यांना आपल्या मार्फत ही विनंती आहे की आजच्या आज याची चौकशी झाली पाहिजे.
चला ओके,
विधानसभा सदस्यांच्या मागे लक्षवेधी लागते, प्रश्न लागतात, म्हणून जर कोणी धमकी देत असेल तर अध्यक्ष म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही आमचे पालक आहात. आम्ही प्रश्न विचारतो, लक्षवेधी विचारतो, ही महाराष्ट्राच्या जनतेकरता विचारतो. कोणाची एवढी हिंमत होते की सत्ताधारी आमदाराचा घरचा पत्ता काढला जातो? आणि म्हणून आपण आजच्याच गृहराज्यमंत्र्यांना हे आदेश द्यावे अशी माझी आपल्याद्वारे विनंती आहे.
चला सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय मंत्री महोदय आपण बोला.
अध्यक्ष महोदय,
हा ऐका ऐका, उत्तर ऐका.
सन्माननीय सदस्य महोदयांनी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत,
हा संतप्त भावना आहे सर्वांच्या सभागृहाच्या.
संतप्त भावना आहेत, सन्माननीय आप्पासाहेबांनी पण जे काही मुद्दा ठेवलेला आहे त्याची चौकशी केली जाईल. सभागृहाच्या माहितीकरता विशिष्ट जिल्ह्यांकरता नाही तर संपूर्ण राज्यासाठी I P S अधिकारी, I S अधिकारी आणि आणखी या क्षेत्रातलं तज्ज्ञ असं समिती गठीत करण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्याचे हे जे जे काही प्रकरण आहेत ही वस्तुस्थिती आहे. हा काही एक भाग S I T S I T
<laughs> S I T
I S अधिकारी, I P S अधिकारी आणि त्यांच्यासोबत या क्षेत्रातला आणखी वरिष्ठ तज्ज्ञ यांचं एस I T गठीत करून त्या ठिकाणी चौकशी केली जाईल. अध्यक्ष महोदय, कोणालाही कोणालाही पाठीशी घालण्याचं बिलकुल कारण नाही. फक्त जसं आता सांगण्यात आलं की उद्याला कोणाला संधी मिळू नये, चौकशीतनं जर बाबी पुढे आलेल्या असल्या आणि ऑलरेडी चौकशी चालू आहे अध्यक्ष महोदय, कोणाला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही आणि म्हणून चौकशीतनं जे काही पुढे येईल त्यावर तात्काळ कारवाई केली जाईल.
चला, गोपीचंदजी पडळकर, शेवटचा प्रश्न. गोपीचंदजी पडळकर,
अध्यक्ष महोदय, ए मला बोला.
पडळकर साहेबाला बोलतो.
अध्यक्ष महोदय, माननीय सन्माननीय सदस्य, ए, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा बालदीजी एक मिनिट, बालदीजी एक मिनिट बोलू दे त्यांना.
अरे माझा मला बोलायला संधी दिले माननीय
तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, थांबा, हे झालं तुम्हाला देतो. हा बोला.
अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य उपाध्याय साहेबांनी अत्यंत गंभीर विषय लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चेला आणलेला आहे. सन्माननीय सदस्यांनी भूमिका जी मांडलेली आहे ती खरी आपण सभागृहामध्ये मांडतो. माननीय सदस्यांनी एक अत्यंत गंभीर विषय समोर आणला की दिवसा दिवसाच्या शाळेमध्ये आणि रात्री रात्र शाळेमध्ये असे दीडशे शिक्षक पगार घेतायत, ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि म्हणून मंत्री मंत्री महोदयांना माझी ही मागणी आहे की दीडशे लोकांनी दिवसा आणि रात्री दोन वेळा सरकारचा पगार घेतलेला आहे, तर याच्यापेक्षा दुसरा कुठला पुरावा आपल्या समोर आणण्याची आवश्यकता नाही. माननीय मंत्री महोदय, तात्काळ त्या अधिकाऱ्याला आज निलंबित करणार का? नंबर एक, ज्यांनी दीडशे लोकांनी पगार घेतलेला आहे त्यांच्या वसुलीचा आदेश आज आपण देणार आहात का? हे दोनच माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय.
थांबा थांबा थांबा.